नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप प्राचीन असं दुर्गादेवीचं एक मंदिर बघणार आहोत. जालन्याचं हे मंदिर आहे आणि अतिशय प्राचीन असं हे दुर्गादेवीचं मंदिर आहे. आणि दुर्गादेवी जर तुम्ही बघितली तर इतकी सुंदर आहे ती दुर्गादेवी दिसायला. खूप सुंदर असं हे मंदिर आणि खूप सुंदर अशी ही दुर्गादेवीची मूर्ती आहे. इथे बघा, सुरुवातीलाच आपल्याला महादेवाची पिंड आणि नंदी दिसत आहेत. खूप छान अशी महादेवाची पिंड आहे इथे बाहेर. आज जाऊन बघूया आपण आता, आज जाऊन दुर्गादेवीचं दर्शन घेऊ. हे बघा, याप्रमाणे आतमध्ये असं मंदिर आहे. नवरात्रात इथे खूप गर्दी असते आणि जत्रा पण भरते. भिंतींवर आपल्याला खूप छान असे देवींचे चित्र दिसत आहेत बघा. होमकुंड दिसतोय बघा इथे. इकडे बघा, इकडे गणपती दिसतोय. दगडूशेठ हलवाईसारखा आपल्याला इथे गणपती बघायला मिळतोय आणि लिहिलेलं पण आहे जालन्याचे दगडूशेठ गणपती बाप्पा. किती छान गणपती दिसतोय बघा.
इकडे बघा किती मोठा असा नंदी दिसतोय, नंदी महादेवाचं. इकडे परत एक बाहेर पण एक बघितलं आपण मंदिर आणि इकडे पण एक दिसतंय. आणि इथे बघा खूप सुंदर अशी आपल्याला दुर्गादेवी दिसते. पूर्ण असा पडदा लावलेला आहे देवीला. दुर्गादेवीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.